मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर shailendra deolankar, परराष्ट्र धोरण विश्लेषक. परत एक महत्त्वाचा विषय घेऊन आपल्या पुढे आलेलो आहे. बातमी आनंदाची आहे. अ, काही अत्यंत सकारात्मक अ, संकेत हे दिवाळीनंतर मिळायला सुरुवात झालेली आहे. अ, गेल्या आठ नऊ महिन्यांपासून भारत आणि अमेरिका यांच्या संबंधांमध्ये कमालीचा तणाव हा निर्माण अ, झालेला आहे. अ, जेव्हापासनं डोनाल्ड ट्रम्प दुसऱ्यांदा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बनले, त्यांनी सातत्याने भारताला एखादा शत्रू देश असावा अशा पद्धतीने टार्गेट करायला सुरुवात केली. म्हणजे हे पहिल्यांदा घडलं गेल्या वीस वर्षांमध्ये अमेरिकेमधले सर्व राष्ट्राध्यक्ष जे असतील त्याच्या म मधले गेल्या दोन दशकांमधले यांनी सातत्याने प्रयत्न केले की भारताबरोबर संबंध कशा पद्धतीने सुधारता येतील, मग ते आर्थिक असतील, व्यापारी असतील, अ, सामरिक पातळीवरचे असतील. आणि त्याच्यातला मुख्य उद्देश असा होता की साधारणतः अमेरिकेचं भविष्यातलं लक्ष हे आशिया प्रशांत क्षेत्राकडे अ, जास्त असणार होतं, कारण त्यांच्या दृष्टिकोनातनं चीन हा त्यांचा सगळ्यात मोठा शत्रू किंवा स्पर्धकच्या दृष्टिकोनातनं आहे आणि त्याचा जर सामना करायचा असेल तर संपूर्ण आशिया खंडामध्ये त्याचा सामना करू शकेल असा एकमेव देश आणि तो भारत आहे. म्हणून चीनचा काउंटरवेट म्हणून भारताला पुढे आणणं या दृष्टिकोनातनं आ, जॉर्ज बुश ज्युनियरपासनं तर अगदी बायडनपर्यंत सर्वांनीच प्रयत्न केले. परंतु ह्या सगळ्या धोरणांना डोनाल्ड ट्रम्प यांनी कलाटणी दिली आणि त्यांनी भारताला सातत्याने टार्गेट करायचा प्रयत्न केला. तो प्रामुख्याने अ, आर्थिक आणि व्यापारी म-, दृष्टिकोनातनं. एवढंच नाही तर भारतीय अर्थव्यवस्थेला डेड इकॉनॉमी म्हणणं आणि प्रत्येक क्षणाला प्रत्येक प्लॅटफॉर्मवरती भारताला हिणवणं, अपमानास्पद वक्तव्य करणं, अशा अनेक गोष्टी घडायला लागल्या. त्याचं मुख्य कारण जे होतं ते प्रामुख्याने, अ, त्यांना भारताच्या एकूणच ॲग्रिकल्चर मार्केटमध्ये असेल, फिशरीज डेअरी प्रॉडक्टच्या मार्केटमध्ये असेल, एक मोठा ॲक्सेस अमेरिकन प्रॉडक्टसाठी पाहिजे होता. त्यांच्या दृष्टिकोनातून भारत ॲग्रिकल्चर, फिशरीज आणि म-, डेअरी प्रॉडक्ट्सवरती सर्वात जास्त टेरिफ लावतो, आयात शुल्क लावतो आणि त्यामुळे त्यांनी भारताचा उल्लेख हा टेरिफ किंग म्हणून अनेकदा, अ, केल्याचं आपल्याला दिसून येतं. विशेष करून त्यांची इच्छा होती की भारताने हे आयात शुल्क कमी करावं आणि ते कमी भारत जर करणार नसेल तर भारताला, अ, एक पद्धतीची शिक्षा आपण दिली पाहिजे आहे. म्हणून त्यांनी पंचवीस टक्के टेरिफ हा भारतावरती लावला आणि त्यानंतर भारताला वरती आणखीन एक आरोप केला की तुम्ही रशियाकडनं तेल विकत घेत आहात आणि त्यामुळे रशियाच्या युद्धखोर धोरणाला चालना मिळते, बढावा मिळतोय, प्रोत्साहन मिळत आहे आणि त्यामुळे तुमच्यावरती additional twenty five percent tariff आम्ही लावणार आहोत. असं एकूण पन्नास टक्के टॅरिफ हे भारतावर लावण्यात आला. मित्रांनो, ब्राझीलबरोबर भारताला ट्रीट करून, अ, भारतावरती लावण्यात आला आणि जो चीन डोनाल्ड ट्रम्प किंवा त्याच्या पूर्वीच्या सगळ्या राष्ट्राध्यक्षांनी ज्या चीनला आपलं प्रमुख स्पर्धक मानलं आणि त्यांना एक प्रकारे शत्रू मानलं, त्यांच्यावरचा टेरिफ देखील कमी केला, भारतापेक्षा कमी केला, मात्र भारताला, अ, शिक्षा दिली आणि प्रामुख्याने आपण रशियाकडनं तेल आयात करतो म्हणून additional twenty five percent tariff आपल्याला लावला. आता या संदर्भामध्ये आपल्याला काही प्रमाणामध्ये दिलासा मिळण्याचे संकेत मिळत आहेत आणि हे संकेत सकारात्मक आहेत.
साधारणतः भारतावरचा जो एकूण पन्नास टक्के टेरिफ लावला गेला आहे तो साधारणतः तीस ते पस्तीस टक्क्यांनी कमी होऊन तो साधारणतः पंधरा टक्क्यांपर्यंत येण्याची शक्यता ही आहे आणि तशा प्रकारचे संकेत, सकारात्मक संकेत हे आता मिळायला सुरुवात झालेली आहे. विशेष म्हणजे डोनाल्ड ट्रम्प गेल्या काही दिवसांपासून सातत्याने भारताचं आणि पंतप्रधान मोदींचं कौतुक करताना दिसत आहेत. नुकतंच ते अपेकच्या एका मोठ्या संमेलनासाठी ते बुसानला साऊथ कोरियामध्ये आहेत आणि त्या साऊथ कोरियामधनं त्यांनी एक महत्त्वाचं स्टेटमेंट केलं आहे आणि पंतप्रधान मोदींचं तोंड भरून कौतुक त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे एक पद्धतीचा बदल हा त्यांच्या वक्तव्यांमध्ये दिसून येतो आहे आणि हाच एक संकेत आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. यामध्ये प्रामुख्याने दोन प्रमुख कारणं ही आपल्याला सांगता येतील की हे टेरिफ कमी होण्याची जी शक्यता आहे त्याच्या मागची कारणं. त्यातलं पहिलं जे कारण आहे ते म्हणजे त्यांनी जो additional twenty five percent tariff आपल्यावरती लावला होता, आयात शुल्क लावलं होतं, ते प्रामुख्याने एक पद्धतीची भारताला शिक्षा दिली होती, पनिशमेंट होतं आणि ते त्याला त्याला सँक्शनसुद्धा तुम्ही म्हणू शकतात. ते यासाठी होतं की आपण रशियाकडनं तेल विकत घेतो आहे आणि भारत, आणि हे खरं आहे की आपण आपल्या एकूण तेलाच्या गरजेपैकी सध्या छत्तीस टक्के तेल हे आपण रशियाकडनं घेतो. मित्रांनो, आज आपण दर दिवशी सतरा लाख बॅरल एवढं तेल हे रशियाकडनं आपण विकत घेतो आणि ते आपल्याला स्वस्तामध्ये पडत आहे. साधारणतः प्रति बॅरल आपल्याला आठ ते बारा डॉलरचा फायदा होतो आहे आणि त्यामुळे भारतामध्ये तेलाच्या किमती देखील भडकलेल्या नाही आहेत, त्या स्टेबल राहिलेल्या आहेत. त्यामुळे गेल्या तीन वर्षांपासून आपण सातत्याने रशियाकडनं तेल विकत घेतो आहे. मात्र आपण आता अशा स्वरूपाचे संकेत द्यायला सुरुवात केलेली आहे की आपण आता रशियाकडनं येत्या काळामध्ये तेल ची आयात जी आहे ती पूर्णपणे बंद नाही करणार, मात्र ती ड्रास्टिकली कमी होण्याची शक्यता आहे. याचं कारण असं आहे की नुकतंच डोनाल्ड ट्रम्प यांनी दोन रशियन तेल कंपन्यांवरती आर्थिक निर्बंध टाकले, त्यांना बॅन केलेला आहे. त्याच्यामध्ये एक रॉझनेट नावाची कंपनी आहे आणि दुसरं ल्यूक ऑइल नावाची कंपनी आहे. आता ही रॉझनेट कंपनी जी आहे ही प्रामुख्याने भारताला तेल सप्लाय करते आणि त्यांचं जे तेल आयात करणारी भारतीय कंपनी आहे ती रिलायन्स कंपनी आहे. आणि ह्या रिलायन्स कंपनीला डोनाल्ड ट्रम्प यांनी एकवीस नोव्हेंबरपर्यंतची डेडलाईन दिलेली आहे. म्हणजे सर्वांनाच रादर की एकवीस नोव्हेंबरपर्यंत रॉझनेट बरोबर आणि ल्युक ऑइल बरोबरचे सर्व व्यवहार बंद करा, नाही तर आम्ही तुमच्यावरती पण बंदी टाकू, तुमच्यावर निर्बंध टाकू, तुम्हाला पण बॅन करू. त्यामुळे एकवीस नोव्हेंबरपर्यंत रिलायन्स जे रॉझनेटकडनं तेल घेतं आहे, मित्रांनो प्रतिदिवशी पाच लाख बॅरल एवढं प्रचंड मोठं तेल हे रिलायन्स कंपनी रॉझनेटकडनं घेते आहे. त्यामुळे हे तेल घेणं आपल्याला कमी करावं लागेल आणि आपल्याला त्यामुळे रशियाकडचा जो तेलाचा आपला जो पुरवठा आहे तो कमी होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे भारताने आपल्या तेलाच्या आयातीमध्ये विविधता, ज्याला डायव्हर्सिफिकेशन म्हणतात, ते आणण्याचा प्रयत्न सुरू केला आहे.
आपण आता आपल्या गरजेच्या त्रेपन्न टक्के तेल हे आपण आता मिडल ईस्ट म्हणजेच इस्लामिक देशांकडनं आयात करायला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, इराककडनं आपण बावीस टक्के तेल आयात करायला सुरुवात केली आपल्या गरजेच्या. त्याच्या खालोखाल यू ए ई आणि सौदी अरेबिया हे तीन देश आहेत आणि कतारकडनं आपण नॅचरल गॅस आयात करतोय. आणि सगळ्यात महत्त्वाची डेव्हलपमेंट अशी आहे की मागच्या महिन्यामध्ये म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये आपण अमेरिकेकडनं पाच लाख बॅरल एवढं तेल आयात केलेलं आहे. अमेरिका जे तेल प्रोड्यूस करतो त्याला डब्ल्यू टी आय असं म्हणतात. मिडल ईस्टमध्ये इस्लामिक देश जे तेल प्रोड्यूस करतात त्याला ब्रेंट क्रूड ऑइल असं म्हणतात आणि रशिया जे तेल प्रोड्यूस करतो त्याला उराल ऑइल असं म्हणतात. त्यामुळे डब्ल्यू टी आयचं जे ऑइल आहे ते अमेरिकेचं ऑइल आहे, जे नॉर्थ अमेरिकेमध्ये प्रामुख्याने विकलं जातं, ते आपल्याला स्वस्तामध्ये मिळतं आहे. त्यामुळे त्याचे आपण आयात मोठ्या प्रमाणावर वाढवली आहे. जी साधारणतः तेराव्या क्रमांकावरती होती ते आता पाचव्या सहाव्या क्रमांकावरती अमेरिका आलेला आहे आणि पाच लाख बॅरल सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये आपण अमेरिकेकडनं आयात केलेले आहेत. त्यामुळे आम डोनाल्ड ट्रम्पची जी मुख्य तक्रार होती की भारत रशियाकडनं जास्त तेल घेतो आहे, आमच्याकडनं घेत नाही, तर त्यामुळे आपण आता अमेरिकेकडनं तेल घ्यायला सुरुवात केलेली आहे. दुसरा मुद्दा म्हणजे आपण मिडल ईस्टकडनं तेलाचा आपला जी आयात आहे ती आपण वाढवलेली आहे, त्यामुळे हा एक सकारात्मक संकेत आहे. दुसरा मुद्दा असा आहे की गेल्या साधारणतः सहा ते सात महिन्यांपासून आपली ट्रेड टीम जी आहे पियुष गोयल यांच्या नेतृत्वाखाली, ती ट्रेड टीम आणि त्यांचे यू एसचे ट्रेड रिप्रेझेंटेटिव्ह यांच्यामध्ये सातत्याने चर्चा चालू आहे, त्यांच्यामध्ये बोलणी चालू आहे आणि त्याच्या जवळपास चर्चेच्या तीन फेऱ्या या पूर्ण झालेल्या आहेत. आणि लवकरच भारत आणि अमेरिकेमध्ये एक मिनी ट्रेड डील किंवा एक छोटा व्यापार करार हा होण्याची शक्यता आहे. आणि त्यामध्ये ज्या प्रमुख दोन मागण्या ह्या डोनाल्ड ट्रम्पच्या होत्या, प्रामुख्याने एनर्जी सेक्टर म्हणजे भारताने अमेरिकेचं तेल घ्यावं ते आपण घ्यायला ऑलरेडी सुरुवात केलेली आहे. आणि दुसरं जी त्यांची मागणी होती, जी फार महत्त्वाची मागणी आहे, ती म्हणजे भारताच्या ॲग्रिकल्चर मार्केटमध्ये ॲक्सेस. आता भारताचं नेमकं काय ऑब्जेक्शन होतं या सगळ्या गोष्टींमध्ये, तर भारताची इच्छा होती की अमेरिकेमध्ये जे कृषी क्षेत्र आहे त्याच्यामध्ये जेनेटिकली मॉडिफाईड कॉर्न किंवा मका आहे किंवा सोयाबीन आहे, हे जेनेटिकली मॉडिफाईड असल्यामुळे ते प्रचंड मास क्वांटिटीमध्ये बनतं आणि ते जर आमच्या मार्केटमध्ये आलं तर स्वाभाविकपणे आमच्याकडचे जे प्रॉडक्ट्स आहेत ते त्याला कॉम्पीट करण्यासाठी म्हणा किंवा ते तुलनेने खूप स्वस्तामध्ये मिळायला लागतील आणि त्याचा आमच्या शेतकऱ्यांवरती परिणाम होऊ शकतो. त्यामुळे नॉन जेनेटिकली मॉडिफाईड जे क्रॉप्स आहेत, नॉन जेनेटिकली म्हणजे जेनेटिकली मॉडिफाईड क्रॉप्स सोडून जे non gen genetically modified crops आहेत त्याच्यात विशेष करून मका असेल किंवा सोयामील असेल, ते कदाचित भारत आयात करू शकतो किंवा त्याच्या संदर्भातलं टेरिफ जे आहे ते कमी करण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. त्याचबरोबर आपण आता अमेरिकेतल्या जवळपास बावीस प्रॉडक्ट्सवरची इम्पोर्ट ड्युटी ही कमी केली. हार्ले डेव्हिडसनपासनं तर बर्बन व्हिस्कीजपर्यंत आपण इम्पोर्ट ड्युटी ही कमी केलेली आहे आणि त्याचा फायदा जो आहे तो प्रामुख्याने भारत आणि अमेरिकेमध्ये जो व्यापार साधारणतः तो व्यापार दोनशे अब्ज सर गुड्स आणि सर्व्हिसेसमधला जातो, तो त्याच्यामध्ये जो ट्रेड डेफिसिट आहे तो भारताच्या फेवरमध्ये आहे आणि तो नकारात्मक आहे. म्हणजे अमेरिकेकडनं आपण जास्त मोठ्या प्रमाणात म्हणजे अमेरिकेला आपण निर्यात मोठं करतो पण अमेरिकेकडनं आयात कमी करतो, त्यामुळे जो डेफिसिट निर्माण झाला हा अप्रॉक्सिमेटली बत्तीस ते पस्तीस बिलियन डॉलरचा आहे. त्यामुळे तो कमी व्हायला मदत होणार आहे. त्यामुळे एक मिनी ट्रेड डील साईन होण्याचे संकेत आहेत. त्याच्यात डोनाल्ड ट्रम्प यांचा जो प्रचंड मोठा इगोचा इश्यू आहे, ॲटिट्यूडचा इश्यू आहे की ॲग्रिकल्चर सेक्टरवरती ते जास्तीत जास्त भर देत आहेत, त्यामध्ये काही निगोशिएशन होण्याची शक्यता ही प्रामुख्याने नाकारता येत नाहीये. दुसरा जो मुद्दा आहे, त्यांची जी मेन मागणी होती की भारतानं रशियाकडनं तेल घेणं कमी करावं, त्यांनी ऑलरेडी या दोन कंपन्यांना बॅन केलेल्या असल्यामुळे अमेरिकेने रॉझेनेट आणि ल्युक ऑइलला आपल्याला एकवीस नोव्हेंबरपर्यंत ते कमी करावं लागेल. नसता जर रिलायन्सने एकवीस न नोव्हेंबर नंतर सुद्धा त्यांच्याकडनं ऑइल घेणं थांबवलं तर कदाचित रिलायन्सला सुद्धा ते बॅन करू शकतात. त्यामुळे कदाचित त्यांच्याकडनं आपण ह्या कंपन्यांकडनं तेल घेणं कमी करू आणि पूर्णपणे थांबवणार नाही पण कमी होऊ, आणि त्याच्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांचा जो इगो आहे हा काही प्रमाणामध्ये सॅटिस्फाय होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे ज्या कारणासाठी पंचवीस टक्के ॲडिशनल टेरिफ लावला गेला होता तो ड्रॅस्टिकली कमी होऊ शकतो. ती पेनॉल्टी जी आहे, ती पनिशमेंट जी आहे ती काढून टाकली तर पन्नासपैकी पंचवीस टक्के टेरिफ हा या ठिकाणी चालला जातो. आणि दुसरं जर त्या मिनी ट्रेड डील झालं तर साधारणतः त्याच्या माध्यमातून एक टेन पर्सेंट टेरिफ हा निश्चितपणे रिड्यूस केला जाऊ शकतो. मिनिमम टेन पर्सेंट टेरिफ हा अमेरिका लावणार, तो त्यांनी सर्वच देशांच्या विरुद्ध लावलेला आहे. त्यामुळे आपल्याला पंधरा टक्क्यापर्यंतचा टेरिफ असण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. साधारणतः आत्ताच्या पन्नास टक्क्यांवरनं पस्तीस टक्क्यापर्यंतचा रिलीफ मिळण्याची शक्यता भारताला आहे येत्या काही दिवसांमध्ये.